जिल्ह्याच्या राजकारणात आपण एकटं पडलोय अशी कबुली आमदार सतेज पाटील यांनी शुक्रवारी गडहिंग्लजमधील एका जाहीर कार्यक्रमात दिली. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे गोकुळ आणि आगामी विधान परिषद निवडणुकीतील पराभवाची कबुली दिल्यासारखंच आहे, असा टोला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी लगावला.
जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलो आहे, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतो आहे. मग म्हणतात बहुतेक ह्याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडले म्हणजे मी पराभूत झाले असा त्याचा अर्थ होतो ना. मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. आता एकटाच असेल तर मग जायचं कशाला इकडं विधान परिषदेला? मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
दरम्यान जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढवेल, त्यामुळं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना पुन्हा एकदा होईल आणि महायुती पुन्हा दणदणीत विजय मिळवेल असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला.